की कोण निवडून येईल?
सुधाकर श्रृंगारे, कारण मोदीजीचं काम देशात एवढं चांगलं आहे, देशात बी चांगलं आहे आणि परदेशात मोदीजीचं नाव सर्वात उंच आहे. सत्तर वर्षात केली ती पुढे काय करणार त्यांनी, हे मला सांगा ना तुम्ही काय केलं काँग्रेसचं सत्तर वर्षात?
परंतु प्रत्येक क्षेत्र. नमस्कार, मी तुळशीराम शेळके, आपण पाहताय Maharashtra Jivan News. पुन्हा एकदा आम्ही लातूर मधल्या सेंट्रल हनुमान इथं आलेलो आहोत. अ, खासदार जनतेच्या मनातला हे पर्व आम्ही महाराष्ट्र जीवनच्या वतीने चालू केलेलं आहे. नेमकं जनतेच्या मनामध्ये कोणता खासदार आहे, जनतेच्या मनामध्ये काय कौल आहे ते जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर या सेंट्रल हनुमानच्या जवळ आता आलेलो आहोत आणि काही सुजाण नागरिक आहेत, जे सुजाण मतदार आहेत, सुशिक्षित मतदार आहेत, त्यांना संपूर्ण समजतं की मत कुणाला द्यायचं आणि कसं करायचं. तर त्या भावना, त्याच्या त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या प्रतिक्रिया सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. अ, काय नाव सांगाल आपलं?
दिलीप कुमार गिल्डा.
दिलीप कुमार सर, अ, काय सांगाल, वातावरण कसं आहे एकंदरीत? आता आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये शिवाजी काळगे आणि सुधाकर शृंगारे हे दोन खासदारकीच्या अ, नावासाठी म्हणजे खासदारकीसाठी थांबलेले आहेत, तर दोघांपैकी कोण निवडून येईल?
सुधाकर श्रृंगारे, कारण मोदीजीचं काम देशात एवढं चांगलं आहे, देशात बी चांगलं आहे आणि परदेशात मोदीजीचं नाव सर्वात उंच आहे.
बर
आणि आपल्या भारताची जर प्रगती पुढे पाहिजे, या प्रगती थांबवायची असेल तर संपलं, प्रगती पाहिजे तर फक्त मोदीजी, दुसरं कोणीच नाही.
बर काँग्रेस निवडून आल्यावर प्रगती होणार नाही वाटत?
कधीच होणार नाही हो. सत्तर वर्षात केली ती पुढे काय करणार त्यांनी, हे मला सांगा ना तुम्ही काय केलं काँग्रेसचं सत्तर वर्षात?
परंतु प्रत्येक क्षेत्राचं आता खाजगीकरण होताना दिसतंय, त्याबद्दल आपण काय सांगाल?
प्रत्येक
अ, ज्या गव्हर्नमेंट सेक्टर मधल्या कंपन्या आहेत, तर अशा कंपन्यांचं खाजगीकरण होताना आपल्याला दिसतंय. सिलेंडर महागला, गॅसचे भाव अ, गगनाला भेटले, पेट्रोलचे डिझेलचे भाव सुद्धा गगनाला भेटले, ही महागाई वाढली, या महागाईबद्दल आपण काय सांगाल?
महागाई प्रत्येक गव्हर्नमेंटमध्ये वाढतच राहते. तुमची पगार पहिले चार हजार होती, आज चाळीस हजार आहे.
वा वा व्हेरी गुड.
हा, मग असं कसं बरं? मग तिथं भाव वाढणार ना. आणि गॅसची टाकी किती आहे आता? गरीबाला सहाशेला आहे आणि जी गरीब नाही त्याला साडेआठशेला आहे.
बर
कुठं चौदाशेचे रेट आहे? हे काही बी सांगते काँग्रेसवाले मीडियावर बसून.
रेल्वे रेल्वे स्टेशन खाजगीकरण झाला, बरोबर आहे.
हा
रेल्वे स्टेशन खाजगीकरण झाला, स्वच्छता किती वाढली.
बर बर
रेल्वेमध्ये जे स्वच्छता होती ह्या काळात आहे ते अगोदर होती का?
हम्म, हम्म, हम्म.
हां, एका फोनवर आजकाल इथे पोलीस डिपार्टमेंट उपलब्ध असतात का असतात?
हम्म.
खाजगीकरणामुळे फायदा खूप झाला आहे.
खाजगीकरणामुळे.
पैसा तर अगोदर बी जात होता, आता बी लागणारच आहे, पण ती सुविधा वाढली ना खाजगीकरणामुळे.
हम्म, हम्म. बरं, काय वाटतंय आपल्याला, बीजेपी येईल वाटतंय लातूरमधून?
शंभर टक्के,
हा, इथं तर बीजेपीच आहे सर.
शंभर टक्के येईल, बहुमताने येईल.
शंभर टक्के बहुमतानं. गेल्या किती लाख ते पावणे तीन लाख, तेवढंच, कमी नाही.
बर बर इतका ठाम विश्वास आहे आपल्याला.
बिलकुल विश्वास मोदीजी पे.
हो, बिलकुल शंभर टक्के.
फक्त मोदी.
मोदीजी है
मोदी मोदी
पर्याय.
इसलिए भारत है, मोदी नहीं है तो भारत नहीं है.
निकाल लागल की बघत
अं, निवडून आले की ते काय सुरत काय आमदार श्रृंगारे साहेब.
मोदी साहब बहुत बड़ा मिनिस्टर सा है.
श्रृंगारे साहेबच येणार.
श्रृंगारे साहेब.
बर, आता आपण इथं प्रतिक्रिया घेतल्यात. आता इथं यांचंही म्हणणं आहे की आम्ही श्रृंगारे साहेबांनाच निवडून देणार आहोत, आम्ही बीजेपीलाच मतदान करणार आहोत, असं यांचं म्हणणं आहे. सर, काय अपेक्षा आहेत आपल्या बीजेपी आल्यानंतर पुढे?
भारतामध्ये ना?
हा, आता सध्या जर अं, सध्या सध्या तरी सध्या तरी भाजपचंच न- नेतृत्व आपल्या देशामध्ये आहे.
हा राष्ट्रीय हा राष्ट्रीय राष्ट्रीय इलेक्शन आहे हा. राष्ट्रीय मुद्द्यानुसार आता जे मोदीजी म्हणले, ज्याप्रमाणे ते बोलले की हे तो सिर्फ टेलर आहे, पिक्चर अभी बाकी है, कारण की खूप काही आहे. जसं सगळ्यात मोठं साम समान नागरिक कायदा हा भारतामध्ये लागू होणारच आहे आणि एन आर सी हा भारतामध्ये लागलाच आहे आणि हे आम्हाला वाट पाहतो की हे दोन्ही कायदे लवकरात लवकर लागू व्हावे.
बर हम्म, हम्म, हम्म.
पहले आशा थी, पहले आशा थी, उसके बाद विश्वास था, आप कामयाबी की बुलंदी छूना है.
हा, हा. म्हणजे युवा वर्गात आणि इथल्या भागातल्या नागरिकांमध्ये इतका उत्साह आहे आणि एकमतानं ते म्हणतायत की आम्ही फक्त बीजेपी शिवाय मतदानच करणार नाही. तर मला वाटतंय या लातूरमधून जो हा कौल आहे जनतेचा, तो कौल बीजेपीच्या बाजूनच आपल्याला इथं दिसतोय.
हो, शंभर.
बघूयात आपण नेमकं हा कौल कितपत सत्यामध्ये उतरतोय आणि या कौलाचं जे फलित आहे ते फलित नेमकं ह्या मतदानाच्या प्रक्रियेच्या नंतरच आपल्याला समजणार आहे. कॅमेरामन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Latur.
Modi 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 Modi.
Modi.
अबकी बार चार सौ पार.